आपल्या भावना व्यक्त करतील आणि त्यानंतर सुप्रसिद्ध लेखक नागू विरकर यांचं हेडाम हे पुस्तक नागू विरकर स्वतः पवार साहेबांना बहाल करतील. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आदरणीय पवार साहेबांचं.
इथल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांचे आजचा आपण विचार ऐकले ते जयंतभाई पाटील, रयत शिक्षण संस्थेचे chairman Shri Chandrakant Dalvi, vice chairman advocate Bhagirath Shinde, महाराष्ट्राच्या विधानसभेचे सन्माननीय सदस्य डॉक्टर बाळासाहेब देशमुख, संस्थेचे संघटक अनिल पाटील, विधान परिषदेचे सभापती दत्तात्रय सावंत आणि ज्यांनी हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला ते आपल्या सगळ्यांचे सहकारी बाळाराम पाटील, व्यासपीठावरचे मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी, मध्यंतरी काही कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथे येऊन गेलो. रयत शिक्षण संस्था ही देशाची एक अत्यंत महत्त्वाची आणि सामान्य कुटुंबातल्या मुलांच्या शिक्षणाची गरज भागवण्याच्यासाठी काम करणारी संस्था आहे. कर्मवीर बाळूमामा पाटील यांनी आपलं उभं आयुष्य या ज्ञानदानाच्या कामासाठी दिलं. लहानशा एका शाळेतून त्यांनी सुरुवात केली आणि आज हा कर्मवीरांचा वटवृक्ष अनेक जिल्ह्यात पोहोचला. त्याच्यामध्ये कोल्हापूर आहे, सांगली आहे, सातारा आहे, पुणे आहे, अहमदनगर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, बीड आहे. आज जवळजवळ 735 त्याच्या आसपास शाखा असणारी महाराष्ट्राची एकमेव संस्था कोणती हा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर रयत शिक्षण संस्था असंच या ठिकाणी देतं. 4 लाखांच्या आसपास विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात.
आणि वैशिष्ट्य हे आहे की सगळे विद्यार्थी कष्टकरी कुटुंबातनं आलेले, मध्यमवर्गातनं आलेले, शेतकऱ्यांच्या कुटुंबातले आणि या सगळ्यांना ज्ञान देण्याचं काम रयतच्या वतीनं चालू आहे. आज दत्तूशेठ पाटील यांनी एकेकाळी रयत शिक्षण संस्थेचं उपाध्यक्ष म्हणून काम केलं. आज ते आपल्यामध्ये आहेच नाही, पण त्यांचं काम हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अंतःकरणात. आणि त्यामुळे साहजिकच एक इच्छा होती की रायगड जिल्ह्यामध्ये रयतेचा झेंडा हा पोहोचवण्याच्यासाठी ज्यांनी काम केलं त्याच्यामध्ये डी व्ही पाटलांचा उल्लेख करावा लागेल, त्याच्यामध्ये दत्तूशेठचा उल्लेख करावा लागेल. आणि आनंद आहे की आज हे स्थान बाळाराम पाटील पुढे घेऊन चाललेले आहे. आणि त्यामुळं याही जिल्ह्यामध्ये रयतेचा विस्तार झालेला आहे. आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये बदल होत आहे. मगाशी बोलत असताना देवींनी सांगितलं, एक काळ असा होता की प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण द्यायला, नंतरच्या काळामध्ये गुणवत्तेची चर्चा होऊ लागली आणि ती गुणवत्ता वाढवण्याची आवश्यकता आहे. हा दृष्टिकोन संस्थेनं स्वीकारला. नंतरच्या काळामध्ये जग संगणकाच्या क्षेत्रामध्ये गेलं, समाजामध्ये एक अंतर दिसायला लागलं. शिक्षित आणि अशिक्षित ही भूमिका बदलली गेली. शिक्षित आणि संगणक शिक्षित आणि संगणक अशिक्षित ही प्रतवारी आज नव्या पिढीत दिसायला लागली. आणि म्हणून रयत शिक्षण संस्थेनं एक निर्णय घेतला आणि अक्षरशः कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यावर हजारो संगणक खरेदी केले आणि त्या संबंधीचं शिक्षण महाराष्ट्राच्या जवळपास सगळ्या शाखेमध्ये द्यायचा बंदोबस्त केला. आज सगळ्या जगात एक नवीन विचार पुढे आलेला आहे आणि तो म्हणजे शिक्षण ज्ञानसंपदा.
आज कोणतं क्षेत्र असं नाही की तिथं AIची आवश्यकता नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयाच्या माध्यमातून शेती असेल, उद्योग असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, तंत्रज्ञान असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये एक प्रचंड बदल करण्याची ताकद आज कृत्रिम बुद्धिमत्तेच्यामध्ये आणि संचार संस्थेच्या सगळ्या सहकारी मित्रांनी केला. आणि आत्ता त्यांनी मी सांगितलं की आता उद्याच्या शैक्षणिक वर्षापासून महाराष्ट्राच्या सगळ्या शाखेंच्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता हा विषय त्या ठिकाणी शिकवला जाईल आणि त्याप्रमाणे आत्मविश्वासानं तयार झाली एक नवीन पिढी ही आज त्या ठिकाणी करायची हा दृष्टिकोन मी या ठिकाणी अधिक बोलून वेळ घेऊ इच्छित नाही. कुलाबा जिल्हा, त्याला आज आपण रायगड समजतो, हा महाराष्ट्रातला एक अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे. महाराष्ट्राला एक शैक्षणिक आणि सामाजिक दृष्टी देणारा कर्तृत्ववान नेत्यांचा हा जिल्हा. अनेकांची नावं या ठिकाणी घेत आहेत. असं भाऊसाहेब राऊत असतील, नारायणराव पाटील असतील, नंतरच्या काळामध्ये जे लोक पुढं आले त्याच्यामध्ये जी. व्ही. पाटील असतील, दत्ता पाटील असतील, प्रभाकर पाटील असतील आणि आज हेच काम पुढं नेणारा पिता श्री जयंत पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतलेलं आहे आणि त्यांना साथ बाळाराव पाटलांची मनापासूनची होते आणि त्याचा परिणाम हा जिल्ह्याचा चेहरा हा बदलतो. कारखानदारी येते, शेतीमध्ये बदल होतो, नवीन नवीन नोकरीची दानं होतं, मोठे मोठे प्रकल्प आज या ठिकाणी येत आहेत. देशातला सगळ्यात मोठा विमानतळ या जिल्ह्यामध्ये येतो. देशातलं सगळ्यात महत्त्वाचं बंदर JNPT ते या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये एक अत्यंत मोलाची कामगिरी आज कोणत्या जिल्ह्यात होते हा जो प्रश्न उपस्थित केला तर रायगडचं नाव त्याच्यामध्ये घ्यावं लागतं आणि त्या दृष्टीनं या कामात फार मोठ्या प्रकारची मदत दत्तूशेठ आणि त्यांच्या नंतरच्या काळातल्या सगळ्या सरकारांनी केलं.
जिथं लोकांचा प्रश्न असेल त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करेल, कष्ट करेल, हे सूत्र दत्तूशेठ आणि त्यांच्या सरकारांनी आयुष्यावर जपलं. आणि जिथं अन्याय असेल त्याविरुद्ध संघर्ष करण्याची भूमिका ही घराने सुद्धा कधी मागं पुढं त्यांनी पाहिलं नाही. मला आठवतं की सिडकोचं काम या ठिकाणी सुरू होण्याचं झालं, जमीन घ्यावी लागली, शेतकऱ्याची जमीन ताब्यात घेऊन त्याचा वाटा त्याला मिळत नाही ही भूमिका दिसल्याच्या नंतर त्यासाठी एक प्रकारची संघर्षाची भूमिका दिलीप फाटके असतील, दत्तूशेठ असतील, त्यांच्या सरकारने घेतली. आणि मला आठवतं की त्यावेळेला जारसाईच्या जवळपास गोळीबार झाला, काही लोक मृत्युमुखी होते. त्यावेळेला राज्याच्या विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी माझ्याकडे होती आणि मी जारसाईला त्या ठिकाणी गेलो होतो, सगळ्या लोकांशी सुसंवाद केला आणि सुदैवाने त्यानंतर फार थोड्या दिवसांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे माझ्याकडे आलं आणि त्याच्यामध्ये पहिला निर्णय विशेषतः दिल्ली आणि दत्तूशेठ यांच्याशी सुसंवाद साधून आम्ही कोणता घेतला असेल तर जे काही नुकसान भरपाई ती तर देऊच देऊ, पण विकसित जमिनीपैकी 12.5% जमीन ही त्या ठिकाणी देऊ आणि ते काम त्या ठिकाणी आपण करू शकतो. पण त्याच्या पाठीमागचं मुख्य पण प्रेरणा कोणाची होती? ती दत्तूशेठची होती, ती त्यांच्या सरकाराची होती, ती दिलीप पाटलांची होती, ती प्रभाकर पाटलांची होती आणि त्या सगळ्यांच्या सरकारने ते घडू शकलं. आज नवी मुंबई उभी राहिली, पण त्याच्यामध्ये नव्या मुंबईमध्ये ज्यांच्या जमिनी होत्या, ज्यांची भाताची शेतं होती, त्यांनाही काही ना काहीतरी त्याचा वाटा हा मिळालेला हे चित्र बघायला मिळतं. आणि म्हणून असा दृष्टिकोन ठेवला दत्तूशेठ यांचं स्मरण कायमचं करण्याच्यासाठी आज या ठिकाणी आपण त्यांचा पुतळा हा उभा केला. जे सांगितलं आधीच्या वक्त्यांनी, ही गोष्ट खरी आहे की त्यांचा पुतळा बघितल्यानंतर साक्षात दत्तूशेठ आपल्या पुढं उभे असं वाटतं आणि त्यांच्याबरोबर दोन बालकं आहेत, विद्यार्थी आहेत. याचा अर्थ स्पष्ट होतो की ज्ञानदानाच्या संदर्भात कर्मवीरांनी जे काम केलं ते पुढे घेऊन जाण्याच्यासाठी दत्तूशेठ आजही आपल्यामध्ये आहेत, याचं दर्शन या पुतळ्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी होते. आणि म्हणून या पुतळ्याचं अनावरण करण्यात मला स्वतः मनापासून आनंद होतो. मी एवढंच सांगू इच्छितो की हा पुतळा जे कष्ट दत्तूशेठनी केले त्याची नोंद या सगळ्या मार्फत होईल. पण मला आनंद दुसऱ्या एका गोष्टीचा आहे की नेमकं हाच काम, याच कामाची परंपरा आज बाळाराम पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतली. रयत शिक्षण संस्थेचं या कोकण विभागाचं सगळ्या कामाचं नेतृत्व आज बाळाराम पाटलांनी करावं अशी संस्थेच्या सगळ्या लोकांची इच्छा होती आणि ती जबाबदारी त्यांच्या सोपवली आणि ते अत्यंत बारकाईनं या कामामध्ये लक्ष घालतात, याचा मला आनंद आहे. बाळाराम पाटलांना कदाचित माहीत असेल किंवा नसेल की बाळाराम पाटील तुमची माझी त्याच्यात जबाबदारी थोडी अधिक आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण की आपण दोघे आपल्या शैक्षणिक कालखंडामध्ये कधी ना कधीतरी रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये आपण शिकलेलो आहे. तुम्ही इथं शिकला, मी प्रवरानगरला शिकलो, मी बारामतीच्या शाहू शिक्षण शाहू संस्थेमध्ये शिकलो आणि या सगळ्या संस्था रयतेच्या संस्था होत्या. आणि त्यामुळे तुमचं माझं एक नैतिक कर्तव्य आहे की ज्या संस्थेने, ज्या नेतृत्वाने शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये एक प्रचंड चमत्कार केला, आपलं उभं आयुष्य सामान्यांच्या शिक्षणात ज्यांनी दिलं, ते सूत्र घेऊन आपल्याला काम करायचं आहे. आणि मला आनंद आहे की बाळाराम पाटील त्या श्रद्धेने, त्या भावनेने आज या ठिकाणी काम करत आहे. माझी खात्री आहे की या जिल्ह्यामध्ये अधिक शिक्षणाचा विस्तार होण्याची जी काही गरज असेल तर ती रयत निश्चित पुरी करेल आणि त्याच्यामध्ये फार मोठा वाटा हा बाळाराम पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा असेल, असंच या ठिकाणी सांगतो. या पुतळ्याचं अनावरण झालं असं जाहीर करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
धन्यवाद आदरणीय पवार साहेब. आपण या सभेला संबोधित करून आपण या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून आम्हाला आशीर्वाद दिले त्याबद्दल मी आपले अंतःकरणपूर्वक आभार मानतो. यानंतर सोलापूरच्या विद्यापीठात BA सेकंडच्या मराठी अभ्यासक्रमासाठी हेडाम ही कादंबरी ठेवण्यात आलेली आहे. या कादंबरीचे लेखक आणि रयत शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी नागू विरकर यांची हेडाम ही कादंबरी आदरणीय शरद पवार साहेबांना प्रदान करण्यात आलेली आहे. स्वतः लेखक नागू विरकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी नागू विरकर यांचं अभिनंदन करतो आणि पवार साहेबांचे आभार मानतो. यानंतर या कार्यक्रमाचा पुढचा टप्पा आभार प्रदर्शन. आभार प्रदर्शनासाठी मी आमंत्रित करतो माजी विद्यार्थी संघटनेचे सचिव माननीय श्री मोहन गंधारकर यांना.
अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे माजी आमदार, संस्थेचे माजी उपाध्यक्ष स्वर्गीय दत्तूशेठ पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी आज संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब उपस्थित राहिले. मी त्यांचं, विद्यालयाचं तसेच बाळाराम पाटील व त्यांच्या कुटुंबाच्या वतीने त्यांना मी धन्यवाद देतो.
मोहन, कार्यकर्त्यांना विनंती आहे की बसून राहायचं आहे, कारण कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं होईल आणि त्यानंतर आपण भोजन कक्षाकडे जायचं आहे.
तसेच
कार्यकर्त्यांनी थांबायचं आहे.
तसेच या संस्थेतील सर्व विविध पदाधिकारी, सर्व पक्षातील सर्व पदाधिकारी, आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित आहात, त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो. तसेच विद्यालयातील सर्व माजी विद्यार्थी, तसेच तात्यांवर जीवापाड प्रेम करणारे या पंचक्रोशीतील सर्व कार्यकर्ते, आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो की आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल धन्यवाद. तसेच मी या कार्यक्रमासाठी पोलीस अधिकारी, पत्रकार, मंडपवाले, सर्व आचारी, निवेदक या सर्वांना धन्यवाद देतो. आणि विशेष मी आभार मानतो पावसाचं, ज्याने तात्यांच्या या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं. खरोखर आनंद.